नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं NDTVमध्ये स्वागत आहे. आणि लोकांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की मी कॅमेरा काढायच्या आधी त्यांनी मीडियाला शिव्या दिल्या. त्यांचं असं मत आहे की तुम्ही का नाही आलात इथपर्यंत, आजपर्यंत आमचं का नाही म्हणणं ऐकलं. मी 1.5 वर्षापूर्वी सगळ्या महाराष्ट्रात फिरत असताना इथे आलो होतो आणि माझ्या लक्षात आलं की बिबट्याचा इथला प्रश्न हा इतर कोणत्याही भागापेक्षा गहन आहे. आणि ह्या सदगृहस्थांनी मला आत्ता सांगितलं की काही दिवसापूर्वी त्यांच्या कुटुंबातले 2 सदस्य, आज 13 दिवसात 13 वर्षाचा छोटासा मुलगा, आणखीन एक छोटीशी मुलगी गेली.
माणसं वारली.
5 वर्षाची.
पण सगळ्यात मोठा राग जो आहे ग्रामस्थांचा तो आहे माध्यमावरती, मीडियावरती पण आहे. तुम्ही तर म्हणले दिलीप वळसे पाटील आले पण नाही तिकडे.
नाही.
नाही आली.
हां,
आजची जी घटना घडली ना कालची, तिच्यावरती आता दिलीप पाटील आज कालच्या दिवसभरात आज आले नाहीत.
आलेच नाही.
कालच्या याला आजही पण नाही.
हो, आज पण नाही आले, काल दिवसभरात बी नाही आले, आज पण नाही आले.
आज नाही आली. ते काही काम सांगू शकतात, मग मीटिंग आहे वगैरे काही सांगू शकतात.
थांबा थांबा थांबा. आणि बाकीचे जे खासदार महोदय आहेत, मला वाटतं आता आमची इथे बसलेत
खासदार महोदय आता आहे का?
तिथं
उपोषण.
मंचरला
बसलेले
नाही नाही,
उपोषणाला आहे.
बसलेले बसलेले.
तिथं मंचरला आहेत आता.
आणि तुम्ही मला सांगितलं, विचारा विचारा,
पण मला मुळात आहे का तुम्हाला विचारायचे पहिलं, तुम्हाला जे विचारायचे तुम्हालाच आहे का, आमच्या इथं 6 बिबटे पकडले एकाच दिवशी, 3 बिबटे पकडले ही.
जेव्हा पहिली घटना घडली त्यावेळी.
हा, त्याच्यानंतर हां,
हा, शिवण्याची घटना घडली त्या दिवशी.
शिवण्याची घटना घडली तेव्हा
तर तुम्हालाच विचारायचे मला, तुम्हाला ही बातमी माहीत का नाही? तुम्ही मीडियावाले आहात का?
हा नाही, मग रेल आहे ना, रेल आहे ना हो.
तुम्ही सांगताय तुमची एक टीम तिकडे आहे.
नाही खरं, हो, एक टीम माझी तिथं आहे, ती कव्हरेज करते.
हां हा, एक टीम तिकडे एक इकडे म्हणता, पण तुम्हाला ही गोष्ट माहीत का नाही?
पण आता ह्या जेव्हा
पकडलेली तुम्हाला माहीत का नाही मला सांगा तुम्ही पहिले.
याच्या आधी ग्रामपंचायतीनं पत्र दिलं होतं,
इथं वडेच आहे.
वन मंत्र्यांपाशी आहे का
नाही ते नवीन
फार सगळं रेकॉर्ड सगळं आहे,
अख्ख्या आहे का 3 तालुक्याचा प्रस्ताव वन मंत्र्याला आहे का डायरेक्ट हातात नेऊन दिलेला आहे?
काही झालं नाही,
या
काय झालंय?
काहीच नाही.
काय झालं असं तर हे असं झालं का?
आम्ही असं करून तर हॅलो
वळसे पाटलांनी सांगितलं होतं की 200 पिंजरे बनवायचे पैसे, वर्क ऑर्डर नाही काही नाही, डायरेक्ट आहे का पैसे पाठवलेत.
मीटिंगला वाम करू.
ते 200 पिंजरे गेले कुठं मग?
गेले कुठं? ही कधीची गोष्ट आहे?
हा
ही शिवण्याचा कार्यक्रम झाला का
15 दिवस झाले असेल.
10 दिवस झाले असेल.
आणि त्याच्यानंतर आहे का ती जांबूची आजी वारली का त्यावेळेस वळसे पाटलांनी सांगितली ही गोष्ट.
15 दिवस झाले, 15 दिवस,
पण पुढं काय नाही झालं.
आश्वासनं देतात सर फक्त सगळे.
कुठे आहे मग?
15 दिवस झाले कंप्लीट.
अहो अहो, ह्या गावात फक्त 6 बिबटे एका दिवशी सापड, एका दिवशी 3 बिबटे सापडतात आणि इथं आहे का इथं 7 पिंजरे आहेत अख्ख्या गावात.
थांबा, असे लावलेले
हा, त्याच्यातले नेलेले परत आले नाहीत. ज्याच्यात साप
7 पिंजरे आहेत इथं, संख्या एक 350 ते 400 बिबट्याची, जास्त
जास्त आहे असेल.
किती?
500च्या पुढं, 500च्या पुढं.
500च्या पुढं.
तुमची हो, त्यांचे का प्रशासन लोक आहेत ना वन खात्याची, तीच सांगतात आम्हाला.
कुत्र्यांसारखी बिबटी
हे
350.
जास्त
500
जास्त.
500
500 500
एकाच दिवशी एकाच गावात 3 ते 4 माणसाला बिबट्या दिसतोय एकाच दिवशी.
कुत्र्यांसारखी तर आहे.
म्हणजे नुसतं एका गावात नाही सर, हे 4-5 गाव जे आहेत ना त्याच्यामध्ये समजा शिरूर तालुका असेल किंवा काय, ते एरियामध्ये जास्त बिबटे आहेत अहो.
शिवाय एक एक हा,
लोकांना म्हणजे चालण्याचा प्रश्न, म्हणजे लहान लहान मुलं शाळेमध्ये जाणार तर
नुसतं आहे ना
तुम्ही सांगा आता हाच रस्ता आहे आणि कसं जायचं लोकांनी?
प्रश्न पडलेला आहे. कसं जायचं समजा इथं संध्याकाळ झाली 5च्या पुढं, लहान मुलांनी कसं जायचं?
लहान लेकरं जाते शाळेला.
त्यासाठी कोणीतरी निर्णय घेतलाच पाहिजे ना.
का व्यवस्थित बघ काय केलं पाहिजे किंवा काय ते वरतून काहीतरी हालचाली होऊ शकतात नाही तर हे नेते मंडळी आहेत, कोणी आहेत, त्यांनी पुढे सरकारला सांगू शकतात ना.
तुम्ही फक्त लवकर ऍक्शन घ्या काहीतरी.
नाही पण मला सांग, आणि हे बघा, आणि आत्ता ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत वनमंत्री इथे येत नाहीत, मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, पालकमंत्री तर ह्या जिल्ह्याचे,
पालकमंत्री
पालकमंत्री आलाच नाही तो.
थांबा ना, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar आहेत ना, त्यांच्या इतक्या कार्यक्षम कामाची वगैरे महाराष्ट्रात चर्चा असते. मागं मला आठवतं महिना दीड महिन्यापूर्वी अजित पवारांनी ह्या संदर्भामध्ये एक बैठक घेतली होती. पुढं काय झालं हे काय ग्रामस्थांचं असं मत आहे की आम्हाला काय माहिती नाही आहे. आणि त्यांचा राग तर राग असा आहे, आता तुम्ही मगाशी म्हणालात की दिवसातनं किमान 3 वेळाला दिसतात.
तुम्हालाच माहित नाही तर आम्हाला काय माहित होईल?
अहो जास्त.
हो जास्त आहे.
आता आमचा हा रोड आहे ना, या रोडला आम्ही रोज कोणाला कोणातरी ह्याच ठिकाणी हा जो रोड आहे ह्या रोडमध्ये रोज कोणाला कोणातरी वाघ दिसतो, म्हणजे दिसतोच,
बिबट्या दिसणारच प्रत्येकाला कोणाला.
हा दिसतोय.
प्रत्येकाला दिसतोच. आता यांच्यावरतीच परवा दिवशी इथं घास कापित होते, मागून
ते नरेंद्र.
मी त्यांना तेच विचारत होतो.
नरेंद्र
हा
डबा डबा धरून वाघ बसली होती. 1-2 सेकंदाचा हे गेलं नाही तर त्यांच्यावर हल्लाच केला होता.
फरक पडला.
आणि इथंच ह्या इथं झाडाच्या तिथं
ते उभे नसते राहिले ना तर प्रत्यक्षात यांचा सुद्धा कार्यक्रम झाला.
बाई मका कापत होती.
तेच मी त्यांना विचारतो, त्या दिवशी काय झालं होतं मामा?
त्या दिवशी असं झालं होतं की
इकडे तिकडे बघा.
हां.
तिकडनं चांडो आहे ना, तिकडनं तिघंजण आले होते, एक नवरा बायको आणि एक पोरगी. आणि आम्ही इथं घास कापित होतो, तिथं आमची सून कापित होती, तिकडे आमचा भाऊ कापित होता. तर आम्ही माझं कापून झालं, मी इथं उभं राहिलो होतो. तर उभा राहिल्यानंतर ते तिघंजण आले ना, ते आल्याच्या नंतर ते तिघांनी काय केलं,
या इकडे या. या या तुम्ही या.
या सगळे यावले
ते तिघांनी त्या एक
त्यांना इकडून घ्या, त्यांना इकडून घ्या, त्यांना पुढे
या या
बाई अशी उलटी बसली होती ना, त्या बाईनी काय केलं, म्हणले तिथं अहो तुम्ही इथं उभे राहिलेत,
घ्या, यांच्या कॅमेऱ्यासमोर या दोघी पण या.
या या
तुम्ही इथं उभं राहिलेत आणि मग तिथं तर वाघ आहे म्हणल्या, मग तुम्ही तिथं वाघ आहे म्हणल्या तर तुम्ही इथं कायला उभं राहता? तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला ते दाखव. तर ते म्हणले आम्ही काय दाखवणार नाही. म्हणलं दाखवणार नाही मग आम्हाला कसं माहिती पडणार? मग आम्ही काठी आणि कोयता घेऊन आम्ही तिथं गेलो. तर आम्ही तिथं 4 दगडी टाकले, मी टाकले, ते दुसरा आमचा पाहुणा होता त्यांनी टाकले, करंडे म्हणून त्यांनी टाकले. तर तो काही उठला नाही. आपण म्हणलो आपण त्या बाजूनी जाऊ वरून, मग हे करू. आम्ही वरून जायला लागलो ना, तर तो सावकाश उठला आणि सरळ गेला आरामशीर.
त्याला भीती नाही,
घाबरतच नाही.
हा, ते
त्याला
भीती नाही राहिली, माणसाला नाही ते आता फार
भीतला बेला नाही काय नाही, सरळ गेला.
माय, तू किती वेळेला बघितलं बिबट्या?
भीती फक्त.
मी नाही बघितला आता ती.
तू बघितलं.
आम्ही नाही बघितलं. नाही आता ये.
पण
हे घास
अहो
ह्यानी
कापायला असतात आमचं.
म्हातारी माणसं कशाला जाते तिथं?
एवढी विदारक एवढी विदारक कहाणी त्यांनी मला सांगितली, डोळ्यामध्ये पाणी आणून.
पाठवतच नाही, पाठवतच नाही शेतात कोणी त्यांना. म्हाताऱ्या माणसाला शेतात कोणी पाठवतच नाही का जाऊच नका.
हा
हे जे काल परवा घडलं, तो आईबरोबरच होता चिमोरडा.
आई बरोबर होता. ते घर होतं, त्या घराच्या तिथं येडेगावात होतं, ते कापीत होतं. ते कापताना ते पोर जरा घराच्या जरा पलीकडे गेलं गेलं तर त्यांनी जागेवर खलास केलं त्या पोराला. आणि खलास करून त्या खलास करून त्या ऊसातून तिकडे मोकळ्या वावरात नेलं आणि
इतकी भयानक घटना होते ना, बघवत नव्हतं.
ओढत नेलं
वाघ जवळ येऊन देत नव्हते त्यांना.
तिकडे ओढत नेलं. हा, आणि तिथं खाल्लं.
बिबट्या.
अहो
आणि हे लोक इथंच बघत आहेत, हे लोक आहेत ना त्या ऊसातच बघत होते इथं आहे का काय. आणि नंतर एक माणूस पुढे गेला तर तिथं मोकळ्या वावरात खातोय तो, सगळं अर्ध खाऊन टाकलं होतं.
इथून इथून खाली बघा.
साहेब ऐका ना,
भयानक आहे बाबा
साहेब
आता आमच्या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यामध्ये लोकांचं जीवन आहे ना म्हणजे फुकट झाले.
पुढे या.
तुकडं झाले.
कोणी यायचं आणि म्हणजे वन म्हणजे थोडक्यात प्राण्यांनी यायचा हल्ला करून, म्हणजे आता 3 जीव गेलेत 15 दिवसामध्ये. 15 दिवसामध्ये जर 3 लोकांचा मृत्यू होतो, एक आजीच झालाय, एक बारक्या बाळात झालाय, म्हणजे एका मुलीत झालाय आणि एका मुलाचा झालाय. म्हणजे वाघाने उद्या, सिंहाने उद्या, जाऊ द्या माणसं मारून खाऊन जाऊ द्या, सरकार जाग येत नाही. मला तर असं वाटतंय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आजच्या आज यायलाच पाहिजे नव्हतं. म्हणजे काय असं उद्या म्हणजे माझ्या हल्ला होईल, यांच्या होईल, म्हणजे यांना किंमत नाही का, माणसांना किंमत नाही का?
आदेश पहिलेच दिला पाहिजे ना सर.
मत मागताना तुम्ही येता, किंवा म्हणजे वाघाला जर काही झालं, त्या बिबट्याला काय झालं तर त्याला किंमत आहे, त्याला काहीच करायचं नाही.
त्यांना त्यांचं निवडणुकीचं पडलं, काय किंमत माणसाची?
पण आता ही 3 जण गेल्यात, म्हणजे काय यांना मग किंमतच नाही, तुच्छ आहे म्हणा असं म्हणायला लागेल मला.
आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आज ही एक घटना घडली की तिथं धनगर समाजाचा माणूस होता आणि त्यांनी काय केलं, बकऱ्या चारत होता आणि त्यांनी बिबट्याने हल्ला त्याच्यावरती केला.
शेळ्या चारत.
तर त्यांनी काय केलं, आज त्याला आहे का प्रतिकार कुणीही करणार, तुमच्या अंगावर मी जर आलो तर तुम्ही फार दुबळे तरी तुम्ही प्रतिकार
काही ना काही तर प्रत्येक
प्रतिकार करणार प्रत्येक जण.
करणार, पण त्याच्यावरती आज केस दाखल केली.
हे करणार.
हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
कशामुळे?
बिबट्या मारला म्हणून, बिबट्या मारला म्हणून त्याच्यावरती केस दाखल केली.
याला काय कर, त्याला काहीतरी गव्हर्नमेंट थ्रू काहीतरी असं.
मी त्यांना स्वतःचा बचावासाठी केलेल्या कृतीवरती गुन्हा दाखल केला.
तरी त्याच्यावर केस आहे.
हा, मग तुमचं शासन करतंय काय? आमचा Ajit Pawar असू द्या, नाही तर Devendra Fadnavis असू द्या, नाही तर कुणी, आम्हाला पक्षाशी काही देणं घेणं नाही, कोण पक्ष आम्हाला माहीत नाही,
हा, नाही मुख्यमंत्री असो, कोणी असू द्या, कोणी असू द्या, हा, कोणी असू द्या, हा देणं घेणं नाही. हा हा, का आम्हाला ते पक्ष
आमच्या
पण
पेटलं.
जीवाची सुरक्षा
हा
आमच्या
द्या आम्हाला.
हा.
थांबा आता.
जीवाची सुरक्षा द्या एवढंच आमचं मत.
ज्याच्यावर केस दाखल केली त्याला अटक बिटक तर नाही केली ना? का केली?
ते अजून आहे का आमच्यापर्यंत डिटेल आली नाही, पण एवढीच बातमी आमच्यापर्यंत भेटलेली आहे.
मला सांगा, हे जे ॲनिमल ह्युमन कॉन्फ्लिक्ट आहे ह्याच्यामध्ये यांनी आता सांगितलेल्या गोष्टी अशा किती वेळेला घडल्यात की प्रतिकारात काहीतरी झालं आणि उलटाच गुन्हा दाखल केला?
अजून आपल्या इथे तर आमच्या इथे नाही झालेलं.
आजपर्यंत नाही झालेली आज.
आमच्याकडे आत्ताच एक 3-4 महिन्यामध्ये ह्या जास्त
हां,
किरण, गाडी थोडी पुढे घ्या त्यांना गाडी.
केसेस घडल्या, त्याच्यामुळे कोणी प्रत्येक रिप्लाय नाही दिलेला काही गोष्ट.
बरं, मला एक सांगा, तुम्ही थोडंसं नीट सांगू शकता, ज्या ज्या वेळेला तुम्ही लोक वन विभागाकडे गेलात आणि काय जे ऑफिशियल कम्युनिकेशन झालं असेल त्यापैकी कोणाला माहिती असलं तर सांगा, त्याच्यात पुढं काय झालं ऑफिशियल
ते काहीच नाही, ते
हे बघा,
कम्युनिकेशन?
फक्त सांगतात आम्ही करू फक्त.
काहीच नाही, काहीच नाही इथं इथंच
ऑफिशियल आहे का, इथे का आंदोलनं झाली, इथं फक्त आश्वासन देतात 8 दिवसात करू, 10 दिवसात करू,
आश्वासन देतात फक्त. हां.
नाही थांबा आता, हे जरा हे माईक पकडा.
त्याच्यानंतर परत आले.
हे मी तुमच्याकडे यायच्या आधी मी वन विभागाला विचारलं की तुम्ही काय उपाययोजना केल्या.
याच्यामध्ये ना
मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, हे खरं आहे का? कारण आता ह्याचा पंचनामाच करतोय आपण, तर नीटच केला पाहिजे आता ह्या सगळ्या गोष्टीचा.
हां हां, हो बरोबर आहे.
थांबा जरा, हा व्हिडिओ मला वन विभागाने पाठवला. वन विभागाचं म्हणणं आहे की हे आम्ही केलेली कृती आहे. हे जरा व्हिडिओ दाखवा महाराष्ट्राला, हे खरं आहे का हे असं?
तर मग आम्हाला पहिला बघू द्या, आम्हाला पहिला बघू द्या आणि मग तिकडे दाखवा.
थांबा जरा. हे बघा,
हां हां,
हे काय आहे?
हे काय आहे? कुठं कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे,
काहीच नाही, आम्हाला बघायला नाही भेटलं. हे कुठे कुठंच नाही,
हा व्हिडिओ कुठं नाही आहे?
हे कुठं आहे, कुठं
एक मिनिट
आमच्या इथं नाही.
आहे मला दाखवा, कुठं आहे मला दाखवा.
थांबा, एक मिनिट.
दाखवा,
हे व्हिडिओ क्लोजमध्ये बघा तुम्ही.
आमच्याकडे नाहीची.
थांबा. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. ग्रामस्थाचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीची कोणतीही उपाययोजना आम्ही केलेली नाही.
सर, आणि दुसरी गोष्ट थांबा, ते दाखवा ग्रामस्थ.
नाही, कुठे आहे आम्हाला दाखवा, तुम्ही दाखवा ना, तुम्ही दाखवा ना,
तुम्हीच पंचनामा केला. हां.
आणि सर दुसरी गोष्ट, काही अशा उपाययोजना करून काही उपयोग नाही हो. ती मुलं जात आहेत किंवा घाबरत नाही हो सर.
तो घाबरत नाही.
हे मुलं जातात किंवा काय जातात, तर मुलगा समोर घेऊन गेले काय होणार हो सर? त्याला काहीतरी असं व्यवस्थित ठोस
तुम्ही तुम्ही तुम्ही
नाही, मला एक
उपाययोजना पाहिजे ना.
सांगा.
सांगा, ह्याला प्रॅक्टिकल सोल्युशन काय?
याला सर एकतर काय
प्रॅक्टिस
थांबा, एक एक मी सगळ्यांची मतं घेतो.
करायला लागेल बरं का सर, म्हणजे मला वाटतं आता तिथं आपलं बिबटे कुठे तिथं,
हां, ते माणिकडोहला.
माणिकडोहला
हा माणिकडोह, तसं सर, तसे समजा बिबटे पकडून तसं काहीतरी निवारण केंद्र त्यांचं केलं पाहिजे ना त्यांना.
अहो अहो अहो
तिकडे निवारण
बघा,
डॉक्टर साहेब, ते
केंद्र सोडून येते ना.
माणिक डोळल्या ना,
आम्ही स्वतः घेतो सोडा,
माणिक डोला नेतात आणि ऐका
नाही नाही नाही, तयार
आतमध्ये लावून नाही देती.
थांबा, यांचं मला प्रॅक्टिकल सोल्युशन सांगा.
केले पाहिजे नवीन नवीन, ते जुनं नाही ना, माणिक डोहच नाही,
थांबा जरा.
थांबा थांब
दुसरीकडे कुठेतरी तयार
ह्याच्यात काय करता येऊ
थांब, हा
केलं पाहिजे.
शकते मला?
केलंच पाहिजे.
याच्यात नेलेले बिबटे हे कुठं सोडतात, त्याला चिप बसवा तुम्ही, आणि ते कुठं सोडलेत हे आमच्या ग्रामस्थांना कळू द्या ना किंवा जनतेला कळू द्या ना की
हां हां,
सर म्हणजे
तुम्ही सोडलेत कुठं ते.
मला सांग, हे म्हणतात त्याप्रमाणे आणि तुमचं म्हणणं जे आहे की माणिकडोहसारखे आणखी
हां,
असं हा बनवा ना तुम्ही हो.
रिहॅबिलिटेशन सेंटर 500 किती करा, 300 आणि 500 जर असतील.
आणि दुसरी गोष्ट, हा हा मग
हां,
अहो पण मोठा बनवा ना तुम्ही.
तेच सांगतो सर. आणि दुसरी गोष्ट काय सर माहिती आहे का?
बरं, अजून एक मला सांगा, मी आत्ता तुमच्याकडे येण्याच्या आधी थोडा रिसर्च केला, कारण मी एकदम पहिल्यांदा तुमच्या भागात आलो, तर नीट समजून घेतलं मी. नसबंदी करण्यासंदर्भामध्ये एक निर्णय झाला,
नसबंदी करू नये का?
नसबंदी करून हल्ला
झालाय का?
अहो
झालाय का?
करायला थांबणार आहे का?
हा थांबल का
नसबंदी केली ना, हे बघा थांबा,
हल्ला करणार का? थांबणार आहे का?
नाही तुम्हाला वाटतंय का तो अजून रागाव येईल?
नसबंदी केली का नाही? आता तुमची नसबंदी केली का तुम्ही दुसऱ्याला प्रतिकार करू शकता का नाही?
आमच्याकडे बैल सापला का
थांबा, ऐका
थांबा थांबा, हे लॉजिकल
तो रागाव येतो.
ऐका ऐका, आता तुमची नसबंदी केली बरोबर आहे, खाण्यापिण्याची किंवा मुलं होण्याची नसबंदी झाली तुमची, पण बाकीचं तुम्ही जर दुसऱ्या माणसाला जर खायला लागले मग तुम्ही माणसाला खाऊ शकता ना तुमची नसबंदी केली तरी.
मागा नाही, थांबा थांबा, हे लॉजिकल बोलतोय. बरोबर.
सर त्याला आहे ना याच्यासारखं ते निवारण केंद्रच पाहिजे सर त्याला.
आताचा वाघ आहे ना,
ते
थांबा, पॉलिसी म्हणून मी थोडं वाचलं, माझ्या असं लक्षात आलं की ह्यांनी 2-3 उपाययोजना केल्या आहेत आणि त्याच्यात एक आहे नसबंदी करणं.
वाघाची जरी नसबंदी झाली.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की नसबंदी केल्यानंतर थोडाच तो वाघ थांबणार आहे आणि लॉजिकली ते म्हणणं बरोबर आहे डॉक्टर साहेब.
मारणारच ना सर. आणि दुसरं सर माणिक डोह
जे वाघ आहे ते शिकार करायचे
थांबणार
सारखे
थांबणार नाहीच आहेत ना.
आहेत का?
आहे ना सर, माणिक डोह सारखे सेंटर करा ना सर. एवढं बिबटे आहेत अहो लोकांना बाहेर.
इथं जवळ करा.
हा, चला,
अहो फॉरेस्ट
एवढं फारिस्ट मोठं
माणिक
खात्याच्या भरपूर
पडले
डोहासारखं. हां,
रात्री त्या पोराचा मामा काय सांगतो, मी पुण्याहून कांदा खाली करून आलो
त्यांचं, त्याच्यात करा तुम्ही.
हा
आणि लाखनगावला 2 बिबटे सोडलं रात्री त्या
तिथं सोडले त्याचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ देऊ का?
सोडलं सोडलं म्हणजे थांबा थांबा थांबा, हा
गाय
व्हिडिओ देऊ का तुम्हाला?
दाखवा ना, दाखवा मला.
ते जे आहे ना ते सर ते काय कर सर, ते काय
हे पंचनामाच करतोय तर नीटच करू पंचनामा.
मग इथला धरायचा,
करत सर, सर
थांबा थांबा थांबा, मला नीट सांगा काय झालं.
इथला ते जे ते माणसं मला त्या पोराचा मामा आहे ना, कालचे पोर वारलं ना,
पकडलं ना ते सांगा दादा.
आत्याचा नवरा त्या मुलाच्या आत्याच्या
हा
काल जे
नवऱ्याने का त्यांनी बघितलेला सोडतानी.
ते व्हिडिओ दाखवा मला. हां, नाही तुम्ही काय म्हणलं, 2 व्हिडिओ सोडले.
हा, मग त्याला तो माणूस सांगत होता, त्याला रात्री मीडियाला विचारत होते ना, ते मी मोबाईलला घरात बघितलं.
हे दाखवते तुम्हाला व्हिडिओ.
हा.
जे पकडले ना सर, इथून बिबटे पकडले ना ते दुसरीकडेच पाठवून देतात सर.
बोला, आणि तू काय सोल्युशन, काय सोल्युशन? हां हां
ह्या गावात ते बिबटे पकडले ना, Pimparkhed या गावात पकडले, इथून 5-7 किलोमीटर किंवा सगळ्या समाजाचं.
हां, नाही नाही डॉक्टर साहेब, असं आहे की ह्याला काही ऑथेंटिक आहे का की हा असं करता येतेच म्हणून ही संख्या वाढली आहे?
हा सर करतातच सर.
काल
हो हो करतायत का ना?
हां, दाखवा हे व्हिडिओ दाखवा.
ज्याचा बघा तुम्हाला व्हिडिओ दिसेल.
थांबा, लोड होत.
हां बोला डॉक्टर.
हे जे आहेत ना सर, म्हणजे हे काय लोक काय असं कोण बाष्कळ बोलणारच नाही सर. तिथं 50 बिबट्यांची क्षमता आहे, मग एवढे बिबटे जातात कुठं?
माणिक डोल. हां, तर हा व्हिडिओ बघू आपण आता.
हा मग ते वाढत नाहीत ना बिबटे 50 तिथं 100 150.
हां, हे काय?
हा व्हिडिओ आहे, बिबटे सोडलेत यांनी, इथंच सोडलेत.
हे प्रत्यक्षात बघून माणसाने व्हिडिओ सोडलेला आहे.
जरा थोडं क्लोजमध्ये आपल्या, आम्ही हा व्हिडिओ मी त्यांच्याकडे घेईनच आपल्या प्रेक्षकांसाठी, जर शक्य असेल. हा कुठला आहे माहिती आहे का लोकेशन?
हो आहे ना, हे इथे देवगावचं फॉरेस्ट, देवगाव लाखनगाव तिथलं लोकेशन आहे.
कुठला? तुमचं असं म्हणणं आहे की बिबटे पकडले आणि कुठेतरी नेऊन सोडले.
इथून इथून हे म्हणणं नाही, हा प्रत्यक्षात व्हिडिओ काढलेला आहे. तुमच्या माझ्या समजा आता आहे का, मी आपण इथं बोलतोय पण इथं काय होतंय का, हा समोरून एक जण व्हिडिओ काढतोय, तुम्ही काय करताय ती, आणि हा असला प्रकार आहे.
हे तुमचं समाधान करण्यासाठी वन विभाग फक्त पकडतो आणि नेऊन सोड.
नाही, पिंजरं नाही नाही, पिंजरं लावत्यात, तिच्यात अडकला का इथून आहे का, इथून आमचा एखादा माणूस जातोय, आता सध्या आहे का लोक तापलेली म्हणून तिथवर जात्यात, तिथं आहे का तिथं त्याला आतमध्ये घेत नाही, आतमध्ये घेत नाही.
हा पकडतोय तरी का नाही?
प्रतिनिधी इथून गेलेला, गावचा प्रतिनिधी गेलेला, त्याला आतमध्ये घेत नाही. तिथं काय करतात, आमचा प्रतिनिधी पाठवून दिला का ती गाडी आहे का, ती गाडी खाली करतात, पिंजरा खाली करतात, दुसऱ्या गाडीत भरतात आणि परत इकडेच आणून सोडतात.
ऐकावं
रोज 4-5 गाड्या चालूच आहे पिंजऱ्याच्या. माणिकडोहला आहे ना.
दादा, ही का सत्य परिस्थिती म्हणून सांगतोय, आम्हाला
नाही, आम्ही हे बघा, मी तुम्हाला सगळ्यांना एकच शब्द देतो, ह्यातला एक सुद्धा शब्द आम्ही काढणार नाही, ह्यातला एकही शब्द काढणार नाही. आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझं म्हणणं तेच आहे की जर पालकमंत्री कमी पडत असतील आणि ह्या भागातल्या ग्रामस्थांचा एवढा रोष असेल तर ठीक आहे, वन्य प्राण्याबद्दलचा एक तुमचा काहीतरी दृष्टिकोन असेल, पण शेवटी माणसाचा जीव महत्त्वाचा आहे ना.
तुम्हाला
आज जर ह्या व्यक्तीच्या ते मगाशी रडले, आमच्या मोबाईलच्या रेकॉर्डिंगमध्ये हे गृहस्थ मगाशी रडले, ह्या वयाचा व्यक्ती रडतोय है ना, तर याचं गांभीर्य आपल्या लक्षात यायला पाहिजे.
माणिकडोह सारखे सर सेंटर काढली तरच ते काहीतरी होणार सर.
मला सांगा, तू किती वेळाला बघितलं?
मी माझ्या इथं माझं घर आहे, माझ्या घरापाशी कमीत कमी 10 ते 15 वेळा
तुम्ही डॉक्टर साहेब किती वेळा?
3 वेळेला.
मी ड्रायव्हर माणूस आहे, मी का मी दररोज पाहतो, दररोज.
झकास. मामा तुम्ही किती वेळा बघितलं?
मी आहे ना 10 वेळा बघितलं.
आंबवाडीत रात्री 2 वाजता.
CCTV footage येते.
CCTV footage मामा तुम्ही किती वेळेला बघितलं बिबट्या?
हो.
3 वेळा.
मामा तुम्ही?
मसोळ्या प्यायला.
हा
मसोळा पाहिला.
आम्ही 7-8 वेळा बघितला असेल.
पार वैताग आला, पाणी भरायला गेलं का ते मोकार पार.
पुढे या, पुढे. किती वेळेला बघितलं?
मग 2-3 वेळा पाहिला.
मसोळ्याला काय म्हणले तुम्ही?
पाणी
सोडायला वावरात गेले हो, ते मोकार आरडायचं मोठमोठे.
तुम्ही रात्री पाणी द्यायला जाता?
काय करणार?
बंद केलं
आता का? आता काय झालं माहितीये का, आता एक गेल्या महिन्यापासून आम्हाला दिवसा लाईट दिली, नाहीतर आम्हाला 12:30 वाजता लाईट येत होती आणि त्यावेळेस आहे का, त्यावेळेस आमची मोटर चालू झाली, 2 तासांनी आम्हाला जावाच लागतंय बारा बघायला.
रात्री.
आणि तुम्ही जर शेती करत असाल तरच तुम्हाला माहित असेल.
हो द्यायला पाटानं पाणी द्यायला
मग तुम्ही विचारताय ना 12 वाजता जाता का, मग काय करील? मोटर चालू आहे तर काय करील? दुसऱ्याच्या शेतात गेल्यावर भांडणं करायची का?
दिवसा दोनच आता आंबवाडीतले.
आता.
लाईव्ह आता आता 2 वाजता बोला.
बरं का सर, बिबट्या काही सोडलेलं नाहीये, पण तिथं बिबट्या परत तिथे येऊन कालचाच
तो कालचाच येतो, कालचाच येतो.
का मी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवतोय? कारण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बिबट्यांची व्हिडिओ आहेत, प्रत्येकाच्या, कोणी ना कोणी. तर मी आता हे सगळे व्हिडिओ ह्या ग्रामस्थाकडनं घेतो. मूळ मला असं लक्षात आलंय की त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्या तीव्र भावना
लहान लेकरू गेले कुणाच्या भावना तीव्र होणार?
आपल्याच कुटुंबातला एखादा सदस्य गेला असता, हे जे कोणी प्रेक्षक बघतायत, जे कोणी धोरणकर्ते बघतायत, जे वनमंत्री बघतायत, ते पालकमंत्री बघतायत,
ते झोपलेले आहेत का?
अहो,
श्रीमती Supriya Sule बघतायत, अमोल कोल्हे बघतायत, तर त्यांनी फक्त एकच विचार करावा की त्यांच्या कुटुंबातला सदस्य गेला असता तर काय झालं असतं.
असं वाटायला लागलं त्यांना.
माझ्या मते
कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.